तर मित्रांनो, मालिका विश्वाला धक्का देणारी एक दुर्दैवी घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीची अचानक या जगातून एक्झिट झालेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट तसेच टीव्ही manoranjan विश्वातून अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री जया वाहिनी यांचे बुधवारी संध्याकाळी निधन झाले. गेल्या अनेक दिवसांपासून त्या ब्रेस्ट कॅन्सरसारख्या गंभीर आजारांशी झुंज देत होत्या. आंध्र प्रदेशातील विजयनगरम येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. जया वाहिनी यांच्या निधनाची पुष्टी त्यांच्या जवळची मैत्रीण आणि अभिनेत्री कराते कल्याणी यांनी दिलेली आहे. 1978 साली जन्मलेल्या जया वाहिनी यांनी आपल्या करिअरची सुरुवात शून्यातून केली होती. वासवी किंवा पद्मा या नावाने ते चाहत्यांमध्ये लोकप्रिय होत्या. विशेषतः टीव्ही मालिकांमधील त्यांच्या नकारात्मक भूमिकांनी त्यांना घराघरात लोकप्रियता मिळवून दिलेली होती. 2019 साली आलेल्या रघुपती व्यंकय्या नायडू या चित्रपटात त्यांनी अभिनेता V. K. Naresh यांच्यासोबत काम केले होते. बहिर्भूमी हा त्यांचा सिनेसृष्टीतील शेवटचा चित्रपट ठरलेला आहे. सोशल मीडियावरही त्या प्रचंड सक्रिय होत्या आणि रील्सच्या माध्यमातून चाहत्यांचे भरभरून manoranjan करत होत्या. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण सिनेसृष्टीने त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. पडद्यावर कडक वाटणाऱ्या जया खऱ्या आयुष्यात अत्यंत साध्या स्वभावाच्या होत्या, अशा आठवणी कलाकार व्यक्त करत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री जया वाहिनी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.